सन्मानिय केसरकर साहेबांच्या सूचनेनुसार आणि त्यांच्या आदेशानुसार आज आम्ही जिल्हा कार्यकर्णी जाहीर केलेली आहे त्यामध्ये काही फेरबदल झालेले आहेत सावंतवाडी तालुक्यामध्ये दोन तालुकाध्यक्ष केलेले आहेत तालुका, के तालुका प्रमुख केलेले आहेत त्यामध्ये बबन राणे आणि दिनेश गावडे दिनेश गावडे यांच्याकडे पाच जिल्हा परिषद दिलेल्या आहेत त्यामध्ये आंबोली माडखोल कोलगाव तळे तळवडा आणि मळेव अशा पाच जिल्हा परिषद या दिनेश गावडे दिलेले आहेत माझगाव आणि बांधा या चार जिल्हा परिषद बबन नारायण राणे यांच्याकडे दिलेले आहेत तसेच डोडामार्ग मध्ये दिनेश प्रसाद जवळ यांची फेरनिवड करण्यात आलेली आहे त्यांचं काम चांगलं आहे म्हणून त्यांच्यावर पुन्हा जबाबदारी पुन्हा जबाबदारी दिलेली आहे दिले आणि त्याच्यानंतर वेंगुल्यामध्ये परत नितीन मांद्रेकर आणि त्यांच्या तरी पोस्टल बाजूला आणि एक काशीनाथ नार्वेकर म्हणून केलेले आहेत असे दोन तालुका प्रमुख आपण तिथे केलेले आहेत सावंतवाडी शहरामध्ये सन्मानिय कुर, बाबू कुर्तकर यांचं काम अत्यंत चांगले असल्यामुळे दीपक बाईने त्यांची एकदा परत एकदा निवड केलेली आहे आणि त्यांची त्यांनी त्यांची कार्यकारणी दिलेली आहे तसेच वेंगुर्ला शहरामध्ये येरम उमेश येरम यांची निवड करण्यात आलेली आहे शहर प्रमुख म्हणून आणि दोडामार मध्ये महाले यांची निवड करण्यात आलेली आहे आणि बाकी उपजिल्हा प्रमुख पाच उपजिल्हा प्रमुख केलेले आहेत त्याच्यामध्ये जेव्हा पंढरकर दळवी विनायक दळवी असे पाच जण आणि सचिन मोरसकर मोरसकर असे पाच उपजिल्हा प्रमुख केलेले आहेत आणि ही चतुर्थीला त्यांना ही भेट आहे निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीत की पूर्ण टीम काम करेल आणि शिंदे सेनेला निश्चितपणे बरे विजयाचा झेंडा रोवण्यास मदत करेल यात कोणतीही शंका नाही